Welcome to my channel public. तुम्ही तर मला ओळखतच असाल, मी इथं तिथं फिरत असतो. तसंच फिरता फिरता कर्नाटकमध्ये एक धार्मिक स्थळावर पोचलो. तुम्ही बसवेश्वर महाराजला ओळखतच असाल, त्यांची इथं पूर्ण हिस्ट्री आहे, त्यांचं बालपण गेले, त्यांनी इथं समाधी घेतली होती. तेच ठिकाण आहे कुडल संगम. इथं तीन नद्यांचा संगम झालेला आहे, मालप्रभा नदी आणि कृष्णा नदी, अजून एक नदी कोणती आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हे ठिकाण अतिशय सुंदर होतं, म्हणजे काय सांगू तुम्हाला. नदीच्या मध्ये अंडरग्राऊंडमध्ये ना मंदिर आहे, तिथं त्यांनी समाधी घेतलेली आहे, तिथं पिंड होतं, म्हणजे खूप छान मंदिर आहे, जुनं कर्नाटकमध्ये आहे. अजून म्हणजे महाराष्ट्राच्याच बाउंड्रीला आहे. असंच ठिकाण आम्ही फिरत राहणार, तुम्हाला अपडेट देत राहणार. चला.
Hi guys, welcome back to our channel. तर आज आम्ही आहोत कर्नाटकमध्ये. तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल. तर आज आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला सगळे. तर तुम्ही बघू शकता माझं पिल्लू बोलतो. तर आज आम्ही चाललो आहे कुडल संगम बघायला. कर्नाटकमध्ये फेमस आहे असं आम्ही ऐकलं आहे, म्हणून आम्ही चाललो आहे. ते आम्हालाही माहीत नाही, आम्ही पहिल्यांदा चाललो आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा आज काय काय होणार आहे आणि काय काय नाही.
तर आम्ही चाललो होतो, किती छान नजारा आहे तुम्ही बघू शकता. गावाकडे आल्यावर एक वेगळीच वाईब असते, एकदम स्वच्छ ऑक्सिजन वगैरे. इकडं तुम्ही बघू शकता नाही का, स्ट्राईक चालू आहे इथं. ट्रॅक्टर ऊसावाल्यांचं रेट वाढवत नाही, मग 1000-2000 ट्रॅक्टरने डायरेक्ट स्ट्राईक केली आणि रस्त्यावर त्यांनी गाड्या लावल्या होत्या फॅक्टरीच्या बाहेर. आम्ही चाललोच होतो, मग त्या गाड्या बघून थांबलो, मला उठवलं, मी झोपलो होतो. मग त्यानंतर आम्ही गाडी चालू केली, बघायला लागलो एवढ्या गाड्या, बाई डोकं खराब झालं. सॉरी, चुकलं का काय, माफ कर, जाऊन द्या. माझी बायको चिडतीये, कसं आवाज वगैरे टाकतोय म्हटल्यावर नाही का. मग एवढ्या बांगबुंग बांगबुंग चालली गाडी, बांगबुंग बांगबुंग चालली गाडी, बांगबुंग चालली गाडी. ते काय 1 किलोमीटर 2 किलोमीटर काय ऊसाच्या गाड्या काय संपनाच नाही भाई. 5x नाही 10x केला व्हिडिओ, तरी पण ऊसाच्या गाड्या काही संपना नाही. बघतोयच बघतोय. माझा पोरगा पण बसला होता मांडीवर, त्याला मी दाखवायला लागलो, तिकडं बघ म्हणतोय गाड्या ऊस. एक ऊसाची गाडी 2 लाख रुपयाला आहे. मग ह्या 1000 एक गाड्या होत्या, किती किती करोडाचा माल झाला असेल विचार करा भाई. हे तर लेफ्ट साईडचं आहे, अजून आहे ना पुढं गेल्यावर राईट साईडला पण गाड्या येतात. एकच एक ट्रॉली 2 लाख ते 2.5 लाखापर्यंत जाते. मग एवढ्या गाड्यांचे 2 लाख गुणिले, ओ my God, direct भाई करोडपती. डायरेक्ट 15-20 फॉर्च्युनर घेऊन येऊ शकतो मी डायरेक्ट हा पुण्यामध्ये. काय विषय नाही, शेतकरीमुळं आपण येत आणि आपल्यामुळं शेतकरी नाही येते, शेतकरीमुळंच आपण येत.
Kudal संगमला जातानीच नीलम्मा देवीचं मंदिर लागतं. नीलम्मा देवीचं पण सेम तसंच आहे मंदिर, म्हणजे पाण्यात आहे मंदिर त्या देवीचं पण. चला तुम्हाला दाखव. Welcome to my channel public.
आता welcome.
म्हणजे आत्ता माझी सकाळ झाली आहे, तुम्ही बघू शकता. मी, माझी बायको, आम्ही आलोय का कृष्णा नदी, कावेरी नाही, कृष्णा
Krishna नदी बघायला नाही, आम्ही आलोय कुडल संगमला.
कुडल संगमला आलोय, पण ही कृष्णा नदी आहे.
नदी नाही, समुद्र नाही, समुद्र नाही.
हे बघू शकता, ही नदी आहे आणि या नदीच्या मध्ये अंडरग्राऊंड आहे ना मंदिर आहे. मंदिर लय मोठी नदी आहे, तुम्ही ऐकलं असेल कृष्णा नदी.
वारा येत असेल.
या हाय हाय प्रिन्स, तू बी हाय बोल. हाय प्रिन्स.
हाँ, ऐसा नजारा है ना हमारे जैसा तुम्हारे को गोवा में भी नहीं मिलेगा. ये देखो, पानी पानी निस्ता हिरवा पानी है, हिरवा. हा, तिकडं हिंदी मराठी सगळा मिक्स कॉकटेल. मामाश्री.
आंबा हुंबा बुंबा हंबा बंबा संभा
शस्त्रास्त्रंबा.
शस्त्रास्त्र आंबा ही. ए टकल्या राहुल.
तेव्हा पाऊस होत होता ना, इथं सगळं पाणी यायचं.
तर त्यांच्या वाईफने इथं समाधी घेतली होती. म्हणजे आता देवांच्या पण फॅमिलीमध्ये काहीतरी होतं असन, त्यांनी एवढ्या लांब आले नदीच्या ह्या साईडला येऊन त्यांनी इथं समाधी घेतली होती, म्हणून त्यांचं मंदिर इथं बांधलं गेलं आहे. आणि तुम्हाला आत्ता मी बोट करून दाखवलं ना, त्या साईडला बसवेश्वर महाराजांचं सगळं इतिहास तिकडे आहे. तर तिकडं पण जाणार आहे आपण. पहिलं आता जाताना हे लागतं आपल्याला. मग आपण इथं बघितलं म्हणजे मूर्ती वगैरे आहे त्यांची. पाणी पण येतंय, बघू शकता नाही का. इथं जे सिमेंट वगैरे लावलंय ना, इकडं बाहेरचं पाणी आत येतं, कारण आत्ता आम्ही जिथं थांबलोय बाहेर पूर्ण पाणी पाणी आहे. आम्ही नदीच्या आत आलोय. तर इथं बघा तुम्ही, बघा का आता दिसलं का पाणी येतंय आतून. त्यांनी कपडा वगैरे लावून ठेवलाय जागोजागी. छिंग छँग छँग, this is home दरवाजा. छिंग छँग छिंग छँग वाहो वाव. कुडल संगमला आम्ही पोचलो. फॅमिली आम्ही 4 जण गेलो होतो. तुम्हाला तर माहीतच आहे, गेल्या गेल्या किचन्स वगैरे आता मंदिराच्या बाहेर असतंच, तुम्हाला माहिती आहे. मग काय, माझ्या मामाच्या पोराला मी घेतलं खांद्यावर, त्याचे पाय दुखत होते. मग आम्ही आतमध्ये पोचलो. सेम असं बालाजीला आल्यासारखं वाटलं. मंदिर एकदम जुन्या काळातलं आणि हे पाण्यातच असतं जास्त करून. तुम्ही बघू शकता वरती कलर मारलंय, ते आत्ता एवढं डुबलं होतं. जास्त पाण्यात डुबतं म्हणून खाली कलर मारत नाही. भरपूर जुने जुने मंदिरं होते, बघू शकता. इथं गणपती मंदिर पण आहे. गणपती आपले तुम्हाला माहिती आहे, मानाचे गणपती, पहिला मान गणपतीलाच असतो. मग आम्ही आतमध्ये गेलो. इकडं बसवेश्वर महाराजचं म्हणजे मंदिर मेन आहे. त्यांनी पण म्हणजे गौतम बुद्धासारखेच होते, त्यांचे विचार होते तू मी तुझं माझं असं नाही, सगळं एकच आहेत आपण, असं त्यांचे विचार होते. त्यांच्या विचारांवर चालणारा माणूस लय पुढं गेलाय. बुद्धांचे विचार होते त्यांचे, म्हणजे भेदभाव करत नव्हते. भारी आहेत त्यांचा इतिहास, तुम्ही चाळून बघा.
हे त्यांचं मेन मंदिर आहे आणि त्यांनी हे मोठे शिवभक्त पण होते.
रिंग.
ब्लॉगर मी नाही, ब्लॉगर तू आहे. मी उलट तुझं काम करते, व्हिडिओ काढून देते. हातात धरलंय ना? हातात नाही हातात. ते माझं काम नाही, तुझं पण पोरगं आहे ते, कळलं ना? वाव, कसं शांत वाटतंय. गाईज, तुम्हाला आमच्या व्लॉगमध्ये आमच्या पिल्लूचा आवाज नाही ऐकायला भेटलाय. एवढंच बोलतो तो, बाकी काय नाही बोलत.
पब्लिक, हे बघू शकता नाही का, चारही साईडून पाणी आहे, चारही साईडून. आणि हे नदीचं नाव बघू शकता, कृष्णा नदी. आणि हे डायरेक्ट नदीच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता नाही का. मंदिर बघा, मंदिर, शंकराचं मंदिर आहे इकडं.
पब्लिक, फायनली नाही का आता एवढ्या वरतून खाली आलो आम्ही. आता इथं पाणी आहे, ह्याच्या बाहेर आहे ना पूर्ण पाणी आहे. तुम्ही बघू शकता नाही का, पाणी थोडं थोडं लिकेज होत आहे इकडनं. बाहेर पूर्ण पाणीच पाणी आहे. आता आम्ही पाणीच्या आतमध्ये आहे. हे बघू शकता लिंग नाही का, शिवलिंग आहे इथं. भाई भोलेनाथ, भोलेनाथ का बुलावा आया है, भोलेनाथ. हर हर महादेव, हर हर महादेव. बघू शकता नाही का, चारही साईडून पाणी आहे. इथं पाणी आहे. कान लावून ऐका, कान लावून, कान लावून. पाणी बाहेर येतच असतं ना का. आता पोराचं नशीब, 7व्या महिन्यात कुठं कुठं फिरतोय. बोल हर हर महादेव.
मामा. कुडल संगममध्ये कृष्णा नदीत बोटवाले पण असतात नाही का, म्हणजे देवस्थानला आल्यावर एक बोटीत बसायचं पण इकडं आहे. तर आम्ही बसलो, तुम्ही बघू शकता पाणी वगैरे, हिरवं पाणी इथं, काय माहिती नाही लॉजिक काय, पण आम्ही माझं पोराचं नशीब खूप छान आहे, कारण तो लहानच असताना महान महान कामं करतोय, सगळीकडे फिरतोय. आता लवकरच आम्ही म्हणजे राजस्थानला पण जाणार आहे पोराला घेऊन, काही विषय नाही.
डुम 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 डुम.
तर पब्लिक, ह्याच्याने भारी ऐतिहासिक स्थळावर अजून गेलोय आम्ही, तो पार्ट 2 मध्ये येणार आहे लवकरच. पार्ट 2 पण पोस्ट करणार आहे. पोराचं नशीब बघा किती भारी येतो, किती एन्जॉय करतोय. असंच आम्ही अजून तुम्हाला व्हिडिओ भरपूर दाखवूया. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सपोर्ट करा. इथं त्रियुगिनी आहे, म्हणजे तीन नद्यांचा इथं संगम झालेला आहे. हे पॉईंट आहे झाझीमध्ये दाखवतात त्यांनी. तर तुम्ही पण नक्की कुडल संगमला व्हिजिट करा. आम्ही पण व्हिजिट केलं आहे. पार्ट 2साठी वाट बघा. Bye bye.